अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
घरामध्ये जाण्यासाठी रस्ता न मिळाल्याने रायगाव तालुक्यातील झाडगाव येथील ग्रामपंचायत सदस्य रुपेश रेंगे यांनी आज गुरुवार दिनांक 2 जानेवारीपासून रायगाव येथे उपोषण सुरू केले आहे. दैनंदिन जाण्या येण्यासाठी रस्ता नसल्याने त्यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. दिनांक 23/2/1998मध्ये सुद्धा रुपेश रेंगे यांच्या वडिलांना या रस्त्यासंदर्भात परिवारासमेत उपोषण करावे लागले होते. त्यावेळी सुद्धा आश्वासन देऊन 5 फूट रस्ता मोकळा करून देण्याचे ठरविले होते, पण जवळपास 26 वर्ष उलटून गेले, रेंगे कुटुंबांना न्याय मिळाला नाही. मागील रस्त्याचे अतिक्रमण न निघाल्यामुळे रुपेश रेंगे यांनी ग्रामपंचायत अंतर्गत 21/5/2024ला भूमी अभिलेख कार्यालयाला मोजणी संदर्भात फी भरून मोजणीचा अर्ज दिला. भूमी अभिलेख यांनी एन देशमुख यांच्या अंतर्गत दिनांक 27/5/2024ला पुन्हा एकदा जागेची मोजणी केली. यावेळी ग्रामपंचायत पदाधिकारी सर्व उपस्थित होते. या मोजणीद्वारे त्यांनी त्या जागेवर अतिक्रमण असल्याचे प्रतवर उल्लेख केला आहे. त्यानंतर ग्रामपंचायतने सुद्धा अतिक्रमण काढण्यासंदर्भात 3 नोटीस पाठवून अतिक्रमणधारक व्यक्तीला सूचना केली, पण मोजणी करून आज 5 महिने उलटून रुपेश रेंगे यांना न्याय मिळाला नाही. ग्रामपंचायत केवळ मतदान, आपसिक संबंध या आधारावर अतिक्रमण लांबवत असल्याचे असे मत रुपेश रेंगे यांच्या मुलाखतीमधून दिसून येत आहे. ग्रामसेवक मडावी यांनी सुद्धा या प्रकरणासंदर्भात कुठलीही प्रक्रिया पार पाडली नाही. अधिकारी म्हणून सरकारी अतिक्रमण काढण्याचे अधिकार असताना सुद्धा कुठलेही पाऊल उचलले नाही. उपोषणामध्ये अतिक्रमण रस्ता मोकळा करावा, नजूलने दिलेल्याप्रमाणे ग्रामपंचायत मालकीच्या रजिस्टरला नोंद करणे, अतिक्रमणधारक व्यक्तीवर कार्यवाही करणे इत्यादी कारणाला घेऊन रस्ता मिळेपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचा ठाम निर्धार उपोषणकर्ते रुपेश रेंगे यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी रुपेश रेंगे, ग्रामपंचायत सदस्य. माझ्या घरासाईडचा जो शासकीय रस्ता आहे त्या शासकीय रस्त्याचं अतिक्रमण काढून देण्यात यावं या उपोषणाच्या माध्यमातून या ठिकाणी मी या बसलेलो आहोत. खरं तर 1998मध्ये सुद्धा माझ्या आईवडिलासहित, आजोबासहित माझे बहीण भाऊ आम्ही उपोषणाला बसलो होतो. आज जवळपास 26 वर्ष उलटूनसुद्धा या रस्त्याचं अतिक्रमण निघालेलं नाही आहे आणि म्हणून आम्ही ग्रामपंचायत अंतर्गत स्वतः ग्रामपंचायत सदस्य या नात्याने 27/5/2024ला भूमी अभिलेखद्वारे या रस्त्याची मोजणी करण्यात आली, ज्यामध्ये मान्य श्री AN Deshmukh साहेब यांनी 15 चौरस मीटरचा रस्ता अतिक्रमण असल्याचं त्यामध्ये नमूदसुद्धा केलेलं आहे. परंतु आजही या घटनेला कुठलाही न्याय मिळाला नाही आहे. ग्रामपंचायतने सुद्धा आपल्या स्थानिक लेवलवरून अतिक्रमणधारक या व्यक्तीला 3 नोटिसा पाठवल्या, पण त्याही नंतरसुद्धा हे अतिक्रमण काढण्यात आलेलं नाही. केवळ मतदान आणि संबंध वाईट होणार या अनुषंगाने हे लोक कुठल्याही पद्धतीचं समोरचं पाऊल उचलण्यासाठी तयार नाही आहे. ग्रामसेवक अधिकारी असो, हे सुद्धा पुढील प्रक्रियेसाठी कुठल्याही पद्धतीचा निर्णय घेत नाही आहे. आणि म्हणून जोपर्यंत केवळ आश्वासन नाही, कारण की 1998ला सुद्धा माझ्या वडिलांना आश्वासन देण्यात आलेलं होतं आणि आजसुद्धा मला जर एखादी आश्वासन देत असेल तर ते आश्वासन मी स्वीकारणार नाही. जोपर्यंत मला प्रशासकीय अधिकारी यांच्या माध्यमातून जोपर्यंत रस्त्याचं अतिक्रमण दूर करून देणार नाही तोपर्यंत मी माझं उपोषण मागे घेणार नाही, या विषयावरती मी ठाम आहे. धन्यवाद.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.